नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता खिलार देशी कालवड एक पाहत आहात. या कालवडाचं वय आहे तीन वर्षे दहा महिने. हे कालवड आहे मुक्काम पोस्ट आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. या ठिकाणचं हे देशी खिलार कालवड आहे, विकणे आहे. त्या कालवडाची किंमत खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या किंवा थंबनेलवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर फोन करून तुम्ही त्यांना विचारू शकता. हे विकणे आहे. विकण्याचं कारण त्यांच्याकडं दुसरी दोन खिलार गायी आहेत आणि जादा संख्या झाली म्हणून त्यांना हे कालवड विकणे आहे. आपल्याला जर कोणाला पसंत पडलं तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण त्यांच्याशी किमतीबाबत बोलू शकता. अधिक माहिती पण त्यांना विचारू शकताय. धन्यवाद.